शहरामध्येही पार्डीमध्ये या पद्धतीची एक घटना झाली. लहान मुलीवर अत्याचाराचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले असं चित्र आपण पाहतो आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या घटनेमध्ये सगळ्या आरोपींवर कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना फाशीवर चढवलं पाहिजे, काय केलं पाहिजे ही भूमिका आहे. कोणालाही वाचवण्याचं काही कारण नाही, पण सरकार काय आरोपींना वाचवायला निघालेली आहे? या घटनेमधला हा जो मूळ आरोपी होता तोच आता नाही, त्याला फेक काउंटर झालं की खुदकुशी झाली की काय झालं याच्यावरची अजूनही वस्तुस्थिती पुढे येत नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला पाहिजे असेल तर आमचा या सरकारवर भरोसा नाही. हे सरकार या राज्याच्या लहान मुलींवर किंवा महिलांना न्याय देऊ शकत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून माननीय न्यायालय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी ही मागणी काँग्रेस पार्टीची आहे.
भाऊ, पोलिसांच्या याच्यामध्ये निष्काळजीपणा दिसतोय का ज्या पद्धतीने?
काही नाही, याला मूळ प्रश्न पोलिसांचा निष्काळजीपणा कुठेही नाही. त्यांना आमचा आरोप अनेकदा राहिलेला आहे आणि ती वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या सगळ्या रा-, या रा-, या सगळ्या घटनेच्या मागे त्यांचा हात आहे. ते काय काय ऑर्डर देतात, काय काय करतात त्याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळे पोलिसांचा निष्काळजीपणा नाही, पोलीस महासंचालक आणि सरकार या सगळ्या दोघांचाही याच्यामध्ये सहभाग आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कोणालाही आता यांच्यावर भरोसा राहिलेला नाही आणि म्हणून मा-, आमची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. अशा घटनेमध्ये न्यायालयीन चौकशी होते, पण आज आम्ही मागणी करतोय की उच्च न्याय, माननीय उच्च न्यायालयातले न्यायाधीश यांच्या माध्यमातून ही सगळी चौकशी व्हावी आणि जेणेकरून एकही आरोपी सुटू नये, कारण या घटनेला कोणालाही पाठीशी घालायचं काम झालं नाही पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.